विटा खानापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस जनविश्वास सप्ताह म्हणून साजरा होणार, श्री संदीप तात्या ठोंबरे यांची माहिती. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस बावीस जुलै विटा शहर व खानापूर तालुक्यात समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा करण्यात येणार आहे. खानापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष माननीय श्री पंकज भैया दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली याबाबतचं नियोजन करण्यात आले असून विविध सामाजिक, शैक्षणिक आणि पर्यावरणपूरक उपक्रम राबवण्यात येणार आहेत, अशी माहिती पत्रकारांशी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली जिल्हा अध्यक्ष सामाजिक न्याय विभाग संदीप तात्या ठोंबरे यांनी दिली आहे. त्यांनी सांगितले की अजितदादा पवार हे फक्त राजकारणी नाही, तर एक कुशल प्रशासक, अभ्यासू व्यक्तिमत्व आणि जनतेच्या मनाचा थेट ठाव घेणारे लोकनेते आहेत. त्यांच्या कार्यपद्धतीतून प्रेरणा घेऊन आम्ही काम करतो आहे. त्यांचा वाढदिवस साजरा करताना कोणतीही दिखाऊपणाची पद्धत न ठेवता थेट जनतेच्या सेवेत उपयुक्त असं कार्यक्रम राबवत आहोत. कार्यक्रमाची रूपरेषा अशी: मोफत आरोग्य तपासणी शिबिर. विटा शहर व परिसरात मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील नागरिकांना या शिबिराचा लाभ घेता यावा यासाठी गावोगावी जनजागृती केली जात आहे. या शिबिरामध्ये मधुमेह, रक्तदाब, हृदयरोग, डोळे तपासणी आदी सेवा दिल्या जाणार आहेत. वृक्षारोपण मोहीम. हरित खानापूर स्वच्छ खानापूर या उद्दिष्टानं वृक्षारोपणाचा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. विटा परिसरातील रस्त्याच्या कडेला, शाळांमध्ये व सार्वजनिक ठिकाणी वृक्ष लागवड केली जाईल. शालेय विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धनाची जाणीव निर्माण करण्यासाठी विशेष कार्यक्रमही राबवण्यात येणार आहे. स्वच्छता अभियान. विटा शहरातील सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवून स्वच्छ भारत अभियानाला पाठिंबा देण्यात येणार आहे. या उपक्रमात युवक, महिला मंडळे व स्थानिक सामाजिक संस्था सहभागी होणार आहेत. शैक्षणिक साहित्य वाटप. गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना वह्या, पेन, दप्तर, गणिती साधने यांचं वाटप करण्यात येणार आहे. शिक्षणातूनच समाज परिवर्तन शक्य आहे, हा संदेश यामागे आहे, असं ठोंबरे यांनी नमूद केले. श्री संदीप तात्या ठोंबरे यांनी शेवटी सांगितले की माननीय पंकज भैया दबडे यांच्या नेतृत्वात उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांचा वाढदिवस सामाजिक चळवळ ठरेल. खानापूर तालुक्यातील युवकांना, कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य जनतेला मी आवाहन करतो की या उपक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हा आणि विकासाच्या वाटचालीत योगदान द्यावे.